नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडीची ग्रामदेवी रोकडाई म्हणजेच गजलक्ष्मीच्या बेंद्रा दिवशी राजर्षी छत्रपती शाहू महाराज येऊन पूजा करत असत, पण त्यांच्यानंतर ही पूजा खंडित झाली होती. खंडित पूजेच्या परंपरेला पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याकडून पुन्हा सुरुवात करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी या गावचे नाव ग्रामदेवी रोकडाई देवी यावरूनच पडले असे जुन्या जाणकारांचे मत आहे. ग्रामदेवी रोकडाई म्हणजेच गजलक्ष्मीचे अस्तित्व आणि परंपरा धोक्यात आली होती. पूर्वी बेंदूर सणाला या देवीची पूजा करण्याचा मान गावच्या पोलीस पाटलांना होता, पण या देवीचे अस्तित्वच झाकलेले होते. त्यामुळे ही परंपरा गेले अनेक वर्षापासून खंडित होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे रोकडाई देवीच्या पूजेचा उत्सव बैलपोळा सणाला नित्यनियमाने करायचे व त्या मूर्तीसमोर आजही आढळणाऱ्या दगडी ज्योत्यामध्ये दिवा लावून त्या वर्षीच्या पाऊसकाळाचा अंदाज बघत असत, असे जुने जाणकार लोक आजही सांगतात. ही पूजेची परंपरा विद्यमान पोलीस पाटील कविता कांबळे यांनी पुन्हा सुरू केली असून यावेळी देवीला साडीचोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मात्र गेल्या काही वर्षापासून बंद असलेली ही परंपरा पुन्हा सुरू केल्याने पोलीस पाटील कविता कांबळे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल माने, राजू मुल्ला, पिंटू माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.